आरंभ एका नव्या मडगाव परिसरात आपली दहशत तसेच दादागिरी माजवण्यासाठी भडगाव शहरातील चोवीस वर्षीय व कसगाव येथील सत्तावीस वर्षीय तरुणाजवळ गावटी कट्टा सापडल्याने परिसरात खळबळ माजली असून या दोन्ही तरुणांना ताब्यात घेत मुद्देमाल जमा करत मडगाव पोलीस स्टेशनला आर्म ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे पोलीस कॉन्स्टेबल ईश्वर पाटील सागर पाटील व पथकातील कर्मचारी यांनी मोठ्या शितापीने केली याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस कॉन्स्टेबल सागर गुलाब पाटील नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की आरोपी क्रमांक आकाश झुंबर कांबळे व चोवीस वर्ष राहणार धंदा मजुरी राहणार वरची वर्डी आयमरी माता मंदिराजवळ भडगाव आरोपी क्रमांक दोन शुभम भास्कर जवने वय सत्तावीस धंदा मजुरी राहणार महादेव मंदिराजवळ कजगाव रेल्वे स्टेशन शेजारी कजगाव तालुका भडगाव याच्याजवळ पंचवीस हजार रुपये किमतीची एक गावटी बनावटीची पिस्तोल तीस लोखंडी मॅगझिन असलेली समोर गोल बॅरेल व मुठीत बाजूस तपकिरी रंगाची प्लेटवर त्यावर चांदणीच्या आकाराचे नक्षी असलेली गावठी कट्टा आरोपी क्रमांक एक याने परिसरात दहशत करण्याचे त्याचे कब्जात गावठी बनावटीचे पिस्टल विनापरवाना स्वतःच्या कब्जात बाळगताना मिळवून आला आरोपी क्रमांक दोन याने सदरचे पिस्टल हे विना परवाना आरोपी क्रमांक एक या स्वतःचे आर्थिक फायदा करता विकले म्हणून वरील दोघांना आरोपी विरुद्ध भडगाव पोलिस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहा दोन हजार पंचवीस शस्त्र अधिक कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा